मित्रांनो, गरीब, कष्टकरी, मजूर, कामगार हे खूप वाईट परिस्थितीत राहतात. त्यांचं आयुष्य मोठं हलाखीचं राहते. राहायची त्यांची सोय चांगली नसते, घरं चांगले नसतात, त्यांचं आयुष्य खूप कठीण राहते. त्यांना कमीत कमी आपलं हक्काचं घर असलं पाहिजे, त्याच्यामुळे त्यांचं आयुष्य सुलभ होईल, थोडं त्यांच्या आयुष्यामध्ये सुख येईल. हा विचार सर्वात आधी कोणी केला? कॉम्रेड नरसय्या आडाम उर्फ आडाम मास्तर. त्यांना आडाम मास्तर म्हणून सगळ्यात जास्ती लोक ओळखतात. त्याच्यासाठी त्यांनी प्रयत्न सुरू केले, अनेक दशकं त्यांनी याच्यासाठी लढा दिला. शेवटी काल त्यांचा लढा यशस्वी झाला. काल या सगळ्या Solapur च्या कामगारांना, मजुरांना, कष्टकरी लोकांना त्यांच्या हक्काचे घरं मिळाले. याचं सगळं श्रेय कोणाला आहे? तर आडाम मास्तरांना, बाकी कोणाला नाही. त्यांनी प्रयत्न करून कामगारांना घरं मिळवून दिले, पण त्या कामाची तारीफ करायचं सोडून, त्याच्यासाठी त्यांचं अभिनंदन करायचं सोडून त्यांचे सहकारी कॉम्रेड त्यांच्यावर आता कडवट टीका करायला लागतील. आता तुम्ही म्हणून टीका काऊन? तर आज मी तुम्हाला हेच समजावून सांगणार आहे. नमस्कार, मी AshwinAghor, तुम्ही बघू राहिले Ghanghor. Narsayya Adam यांच्यावरती आधी पण टीका झाली आहे, आताही टीका होणार आहे. त्या वाटेल ते बोलायला लागतील हे कॉम्रेड लोक, त्यांना मनात येईल ती त्यांच्यावरती टीका करतील, त्यांचं चारित्र्य हनन करतील, त्यांच्यावरती आरोप करतील. का बरं? तर ते गेले भाजपच्या मंचावर, भाजपच्या कार्यक्रमात गेले, पंतप्रधानांसोबत स्टेज शेअर केलं, Devendra Fadnavis आणि नरेंद्र मोदींची तिथे तारीफ केली, भरभरून तारीफ केली. आणि डाव्या लोकांना मुळवा मूळव्याध उठण्यासाठी हे पुरेसं आहे. मोदींची तारीफ केली की यांना मूळव्याध उठलाच पाहिजे. जो मोदींची तारीफ करेल तो आपला दुश्मन, हे यांच्या डोक्यात बसलेलं आहे. आता या व्हिडिओचं शीर्षक वाचून तुम्ही म्हणाल का बा इतकं चांगलं काम केलं तरी कडवट टीका का होईल, कोण करणार आहे? कम्युनिस्ट लोक काय करतात? कम्युनिस्ट लोक त्यांची जी विचारसरणी आहे, कम्युनिझमची जी विचारसरणी आहे ती अशी आहे की कामगारांचं भल, लोकांचं भल्या, शोषित पीडित लोकांचं भलं झालं पाहिजे, बेघर लोकांचं भलं झालं पाहिजे आणि त्याच्यासाठी आम्ही काम करतो, असा यांचा दावा असतो. त्यांचं आयुष्य सुधारलं पाहिजे, जे शोषण त्यांचं चालू आहे, उद्योगपती जे यांचं शोषण करतात ते थांबलं पाहिजे, क्रॉनिक कॅपिटलिस्ट जे लोक आहेत त्यांच्याविरुद्ध हे भांडत असतात, त्यांना विरोध करत असतात, जल जमीन और जंगल याच्यासाठी भांडत असतात, आदिवासींच्या हक्कांसाठी भांडत असतात. इतके वर्ष झाले हे याच लाईन्सवर संघर्ष करून राहिले. काय आउटकम निघाला याच्यातनं? किती कामगार, किती कष्टकरी, किती मजुरांची प्रगती झाली, किती लोकांचं आयुष्य सुधारलं, किती लोकांचं आयुष्य एलिव्हेट झालं, किती लोकांची इन्कम वाढली, काही माहीत नाही. उद्योगांना विरोध करायचा, उद्योगपतींना विरोध करायचा, अमेरिकेला विरोध करायचा, डेव्हलपमेंटला विरोध करायचा. आयुष्यभर कम्युनिस्ट लोकांनी हेच केलं. याचा फायदा कोणाला झाला? कोणालाच नाही. आता महाराष्ट्रामध्ये गडचिरोलीचंच उदाहरण घ्या. गडचिरोली जिल्ह्यामध्ये या नक्षलवादी लोकांनी विकास होऊ दिला नाही. आदिवासी लोकांना फूस लावली, त्यांना सरकारविरुद्ध उभं केलं, त्यांच्या हातात बंदुका दिल्या. त्या जिल्ह्यामध्ये चांगले रस्ते बांधू दिले नाही, विकास होऊ दिला नाही. हेमलकसा नावाचं गाव आहे, तुम्हाला माहिती असेल, तिथे प्रकाश आमटेंचा प्रोजेक्ट आहे, लोकबिरादरी प्रोजेक्ट. तिथून थोडं पुढे ओरिसाची बॉर्डर आहे आणि तिथे एक नदी आहे प्राणहिता. त्या नदीवरती सरकार एक पूल बांधायचा प्रयत्न करून राहिलं, ओरिसा आणि महाराष्ट्राला जोडणारं. अर्धा बनला तो पूल, नदीच्या अर्ध्यापर्यंत आला, खूप वर्ष, अनेक वर्ष रखडला, त्याच्या पुढे जातच नव्हतं काम. हे लोक कामच करू द्यायचे नाही. म्हणजे का बरं करतात हे लोक असं? आदिवासींना फुसका लावतात, विकास का येऊ देत नाही तिथे, रस्ते का येऊ देत नाही? कारण जर का विकास झाला तर तिथे मोबाईल येईल, इंटरनेट येईल, टेलिव्हिजन येईल आणि त्याच्यानंतर हे सगळं आल्याच्या नंतर आदिवासी लोकांना कळेल की बाहेरच्या जगात काय चालू आहे, देश किती प्रगती करून राहिला, सरकार काय कामं करून राहिले, किती लोकांना बेनिफिट्स मिळून राहिले सरकारी योजनांचे. आणि हे एकदा त्यांना कळलं का यांचं खोटं उघडं पडेल, यांची दुकान बंद पडेल. म्हणून हे त्या भागामध्ये विकासच येऊ देत नाही, आपल्या फायद्यासाठी, बाकी काही नाही.
आता हे लोक अमेरिकेला विरोध करणार, विकासाला विरोध करणार आणि यांचे पोरं बाळं तिथेच जाऊन शिकणार, तिथेच नोकरी करून तिथे अमेरिकेत सेटल होणार आणि हे तुम्हाला सांगणार की बंदुका घ्या आणि जंगलात जा, तुम्ही जंगलात राहा, बंदुका घ्या, मा खून पाडा लोकांचे, पोलिसांचे. आमचे पोरं अमेरिकेत शिकू राहिले, आम्हाला त्याच्याशी तुमच्याशी काही घेणं देणं नाही, तुम्ही फक्त आमच्यासाठी जीव द्या आणि जीव घ्या, बस. जर का म्हणजे माझा एक प्रश्न आहे, माझ्या डोक्यात अनेकदा हा प्रश्न येतो की जर का कम्युनिझम वर्केबल असतं, फिजिबल असतं, तर सगळ्या जगातनं ते हळूहळू संपलं का बरं असतं? म्हणजे चीन पण जिथे कम्युनिझमचा जन्म झाला ते चीन सुद्धा आता भांडवलवादी झालेला आहे. आणि आपल्या भारतामध्ये बंगाल, त्रिपुरा, केरळ हे राज्य बघा, चाळीस चाळीस वर्ष कम्युनिस्ट लोकांची सत्ता होती. काय विकास झाला बंगालचा, काय विकास झाला त्रिपुराचा, केरळमध्ये किती इंडस्ट्री झाल्या, काय लोक तिथले आता नव्वद टक्के लोक गल्फमध्ये जातात नोकरी करायला. का जातात? कारण केरळमध्ये नोकऱ्या नाही आहे. केरळचा विकास झाला नाही, बंगालचा विकास झाला नाही, त्रिपुरा तसाच राहिला. या सगळ्या कम्युनिस्ट राजवटींमध्ये या तीन राज्यांचा किती विकास झाला याचं उत्तर कोणाकडेच नाही आहे, कारण विकासच झालेला नाही. जर हे राज्यांचा विकास नाही करू शकत तर देशाचा काय करणार आहे? तर सांगायचा मुद्दा असा आहे मित्रांनो की हे सगळे लोक, कम्युनिस्ट लोक जे आहे ना, हे स्वतः तर काही करत नाही आणि दुसरा काही करत असेल तर त्यालाही करू देत नाही. चांगलं काम थांबवायचं कसं, त्याच्यात रोडा कसा घालायचा, हे यांच्याकडनं शिकायला पाहिजे कम्युनिस्ट लोकांकडनं. असे अनेक उदाहरणं आहे. मी तुम्हाला गडचिरोली जिल्ह्याचं उदाहरण दिलं, त्या पुलाचं उदाहरण दिलं. वर्धा जिल्ह्यामध्ये वर्ध्याला फॅक्टरी आली, लॉईड स्टील. सुरुवातीला ती फॅक्टरी बंद पडली पाहिजे म्हणून तिथल्या कम्युनिस्ट नेत्यांनी किती प्रयत्न केले, ते नंतर ती फॅक्टरी चालू झाली, लोकांना नोकऱ्या मिळायला लागल्यावर यांच्या विरोधात गेले लोक, ते खासदार हारले, तो भाग वेगळा, पण सुरुवातीला तर यांनी विरोध केलाच त्याला. आता आडाम मास्तर कामगारांना, बिडी कामगारांना, बाकीच्या कामगारांना, मजुरांना, कचरा वेचणाऱ्या लोकांना स्वतःचं घर मिळालं पाहिजे हक्काचं, याच्यासाठी अनेक वर्ष भांडत होते. Congress, राष्ट्रवादी Congress इतके वर्ष सत्तेत होती. आडाम मास्तरांनी त्यांच्या सरकारला पाठिंबाही दिला होता. त्यांच्याकडे, मुख्यमंत्र्यांकडे हजार खेटे घातले, हजार वेळा फाईल घेऊन गेले, पण काही निर्णय झाला नाही, यांना घरं मिळाले नाही, यांचं काम काही कोणी केलं नाही. शेवटी Devendra Fadnavis मुख्यमंत्री झाले आणि त्याच्यानंतर ती फाईल हालायला लागली.
म्हणजे मोदी जे म्हणतात ना की जिस प्रोजेक्ट का भूमिपूजन हम करते हैं उसका लोकार्पण भी हम ही करते हैं, हे त्याचं अजून एक उदाहरण आहे. रे नगर Solapur, तिथे हे सगळे घरं बांधले आहे, हजारो लोकांना घरं मिळाले आहे. या प्रोजेक्टचं उद्घाटन भूमिपूजन झालं होतं पाच मे दोन हजार एकोणीसला नरेंद्र मोदींच्या हस्ते. आणि काल घरांच्या किल्ल्यासुद्धा नरेंद्र मोदींनीच दिल्या सगळ्या लाभार्थ्यांना. आता या गोष्टीचा आनंद व्हायला पाहिजे. चला, लोकांचे कामं झाले, आपल्या खासदार, आपल्या कार्यकर्त्यांनी, आपल्या आमदारांनी, आपल्या नेत्यांनी हे केलं. लोक काय म्हणतील? लोक अजूनही म्हणून राहिले का याचं सगळं श्रेय आडाम मास्तरांना आहे. आडाम मास्तर कोणत्या पक्षाचे? कम्युनिस्ट पक्षाचे. मग एकूण at the end of the day credit तुम्हालाच मिळणार आहे. पण नाही, तारीफ नाही करायची. लोकांचं भलं कसं झालं हे याच्यानी बघवत नाही ना या लोकांना. सगळे म्हणजे याच्यानंतर सगळे ज्या सगळे तुटून पडले आडाम मास्तरांवर. कारण काय, तर दोन हजार एकोणीसच्या कार्यक्रमामध्ये त्या मंचावरून यांनी मोदींची तारीफ केली, झाल यांना लागली मिरची, सुलगायला लागली यांची. तर मोदींची तारीफ का केली? कारण कामगारांना घरं देऊन राहिले म्हणून. ज्याच्यासाठी मी इतके वर्ष भांडलो ते काम मोदी करून राहिले म्हणून मी मो-, त्यांनी मोदींची तारीफ केली. तर या सगळ्याचं फळ काय? म्हणजे का लोकांसाठी भांडायचं, कामगारांसाठी भांडायचं, त्यांना घरं मिळवून द्यायचे, पण मोदींची तारीफ केली म्हणून काय पक्षातनं काढून टाकलं. इतक्या वर्षांची लॉयल्टी, इतके वर्ष तुमच्यासोबत राहिले, हा स्वतः गरिबीत जगले, अजून गरिबीत जगून राहिले आडाम मास्तर. प्रॉपर्टी नाही बनवली आडाम मास्तरांनी त्या लोकांसारखी. ते आयुष्यभर गरिबीत जगले, हालाखीत जगले, मजुरांसाठी कामगारांसाठी काम केलं. त्यांच्यावरती टीका करायला लागले तेव्हा मोदींची तारीफ कशी काय करू शकता तुम्ही, असं कसं बोलू शकता, हे चुकीचं आहे, काढा पक्षातनं. आता तेव्हा टीका झाली, कालच्या भाषणात यांनी तारीफ केली. कालच्या भाषणात त्यांनी सांगितलं की मी पृथ्वीराज चव्हाणांकडे गेलो, त्यांनी माझं काम नाही केलं. सुशीलकुमार शिंदेकडे गेलो, त्यांनी माझं काम नाही केलं. संधी होती पण शिंदेंनी संधी घालवली. आता सुशीलकुमार शिंदे इतके वर्ष Solapur चे खासदार, आधी आमदार होते, मग खासदार झाले, मुख्यमंत्री होते, केंद्रात मंत्री झाले. त्यांची मुलगी प्रणिती शिंदे आमदार आहेत Solapur च्या. या दोघांनी Solapur साठी, लोकांसाठी काय केलं?
तर ते असं भिंग घेऊन शोधा लागन का शिंदेंनी काय केलं Solapur जिल्ह्यासाठी, Solapur मतदारसंघासाठी? काहीच नाही. आणि मास्तरांनी यांना घरं मिळवून दिले म्हणून सर्वात जास्त राग कोणाला आला? त्यांच्याच पक्षाला. म्हणजे लोकांचे कामं केले त्याचं हेच फळ, पक्षातनं हकालपट्टी. आता मास्तरांना या वयात काही फरक पडत नाही म्हणा, ते आता या सगळ्याच्या वर गेलेले आहे. त्यांना जो काही मान द्यायचा, जो ते डिझर्व करतात, जो त्यांचा अधिकार आहे, तेवढा मान आणि तो सन्मान भारतीय जनता पार्टी त्यांना देऊन राहिली. आणि याच गोष्टीचं या लाल माकडांना दुःख होऊन राहिलं. तर जशी दोन हजार एकोणीसमध्ये टीका केली तशीच टीका, तशीच कडवट टीका हे सगळे आता पण सुरू करतील याची मला खात्री आहे. कारण यांची यांचा स्वभाव असतो आहे, फितरत म्हणतात ना हिंदीमध्ये, ते फितरत यांची हीच आहे. जो आपल्या विरुद्ध गेला त्याच्यावरती सगळे सगळे तुटून पडतात, जगणं मुश्किल करून टाकतात त्याचं. कावळे कसे येऊन येऊन टोची मारतात तसे. कारण काय की हा आपल्या विरोधात गेला, यांनी आपल्या विरोधातल्या लोकांची तारीफ केली, हे यांचं व्यक्ती स्वातंत्र्य आहे आणि ही यांची लोकशाही आहे. आता आडाम मास्तरांना हे पुन्हा एकदा सगळं भोगावं लागणार आहे. मित्रांनो, आता इथेच थांबतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, मित्रपरिचितांसोबत शेअर करा आणि Ghanghor चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.